SANGLI जिल्ह्यात चोरट्यांचा धुमाकूळ, चाळीस लाखांचा ऐवज लुटला, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. SANGLI जिल्ह्यात शिराळा, वाळवा, मिरज तालुक्यातील काही गावांमध्ये चोरट्यांनी मंगळवारी धुमाकूळ घालत भर दिवसा घरफोड्यांमधून चाळीस लाखांहून अधिक ऐवज लंपास केलेला आहे. या घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांसह प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली आहे. नागरिकांमध्ये या घटनांनी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. रेठरे धरण तालुका वाळवा येथील बच्चाका नगर परिसरात माजी सैनिक विष्णू जाधव यांच्या घरात मंगळवारी दुपारी दरवाजाचे कुलूप तोडून कपाटातील सुमारे छ सव्वीस तोळे सोने आणि ब्याण्णव हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. रेठरे धरण ते वाघवाडी रस्त्यावरील बच्चाका नगर वसाहतीत विष्णू जाधव हे पत्नी, मुलगा, सून यांच्यासह राहत होते. मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता विष्णू जाधव, त्यांची पत्नी सिंधू, सून कोमल जाधव हे सगळेजण घराला कुलूप लावून धुमाळवाडी येथील शेतात गेले. मुलगा विजय जाधव कामावर गेला होता. दुपारी सुमारे एक वाजता भिंतीवरून उडी मारून चोरट्यांनी घराच्या बाहेरील दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममधील दोन्ही कपाटातील दागिने लंपास केले. विष्णू जाधव, कोमल जाधव दुपारी दोन वाजता घरी आले तेव्हा दागिन्यांची चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी इस्लामपूर पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली. रेठरे धरण येथे चोरी करण्यापूर्वी रेपेठ ते सुरुल रस्त्यावरील नायकलवाडी येथे प्रशांत नायकल यांच्या बंद घरातील दागिन्यांची चोरी चोरट्यांनी केलेली आहे. प्रशांत नायकल यांच्या घराजवळ राहणाऱ्या भावजय रोहिणी राहुल नायकल यांनी चोरांना पकडण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी त्यांच्यावर दगड मारून त्यांना जखमी करीत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेलंय. जखमी रोहिणी नायकल यांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.